नमस्कार, शुभ संध्याकाळ. बाळा मेहंदी काढून झाली का? आली आली बघू. अण्णा जेवाय बसलाय किंवा
काय ग?
हो का, छान ज्ञानून मेहंदी पण काढली. माझ्या पण हातावर काढायची मेहंदी.
कुठं?
अहो ज्ञानून मेहंदी काढली, थांबा मी चालली आता.
कुठं?
बापून निऱ्याची गुणी आणली, काढू लागायची गाडीवरून खाली. छान अशी कुत्री, कुत्र्यांना वाटलं खायलाच आणलंय म्हणून पळत येते. अरे खाया नाही आणलं, हिऱ्याची गुणी आणली बापूंनी. किती आणले हो बापू गोण्या?
तीन.
तीन आणल्या तर गाडी अशी जवळ लावली असती मग मी वडले असते की.
सकाळी तीन आणि नाही तू आणणार.
मग खाली ढकलू का?
ती ही कर.
काय? चला.
ती पिशव्या वड तिकडं.
हा? खेंगाट सगळी खात्या ती आणि तुलाच
आणि मिळत पण नाही वर्षभर.
खेंगाट म्हणजे मिक्स भाजी भोगी दिवशी केलेली असते. आणि हो काही आणि ह्याने टमाटो खातोय, टमाटो कालवून.
अगं सर्दी आणि घशात दुखतंय सर्दी, काय इथं सर्दी आली त्यामध्ये खाऊच वाटा नाही. वेगळी चव येते.
अरे द्या, तुझं तर माझ्यावर चाललंय.
त्या औषधाच्या बाटल्या प्या.
औषध पी ना तू, खोकल्यातून त्याचं कप्याय नाही. आता जेवला ना, आता जेवून पी, जेवून.
त्याला म्हणलं कांदवली करून दे.
का म्हण थांबला नाही मग? होय, मी धार काढून आलती, केलं असतं आता गॅसवर लगेच.
सकाळी आज भाकरी खाल्ली मी.
भूक लागली होती का?
हो, सकाळी लई थोडी खाल्ली.
त्याला ते खायचं नव्हतं, खेंगाट खायचं नाही, इतकं भारी केलंय. मी धार पण काढून आली.
गावात वडापाव खाय गेलो, सगळी दुकानं भर.
अरे देवा, कस काय तुझ्याकडे पैसे होते की रे दाद्या, तरी दिलत की हो का.
तेच की पैसे होतं त्यामुळे म्हणलं दोन वडापाव खाऊ द्या.
आणि मस्तपैकी
वडापाव खायला आज कोणीच नाही वडापाव खाल्ला.
तीळ लावून भाकरी केल्या, तीळ लावून मस्त पांढरं तीळ लावल्या. सकाळी दाखवायचं ध्यान नाही तुम्हाला. तर हो का, असं छान चालल्यात भाकरी छान. तुमच्यात पण केल्या असतील मस्तपैकी बाजरीच्या भाकरी, त्याला पांढरं तीळ लावून छान असं केल्यात. सगळ्यांनीच केल्या असतील. सकाळी पण करतात आणि संध्याकाळनं पण करतात. होय आत्या, दोन्ही टाइम खावं लागतात का नाही?
हा, दोन्ही टाइम.
ते काय झालं, सकाळ धरून सारं गडबड, व्हिडिओचं महत्व नीट सांगायचं राहिलं. आज सगळ्या भाज्या मिक्स करायच्या, नंतर छान असं भाजी करायची, भाकरी करायच्या. कुठं कुठं करतात बरं, कुठल्या कुठल्या ह्याच्यात? आता आमच्या तर महाराष्ट्रात करतात बाबा सगळीकडे. होय आत्या,
सगळीकडे असतात.
मग दुसऱ्या राज्यात कुठं काय करतात काय माहित नाही, पण आमच्या महाराष्ट्रात तर सगळं असं बाराही सण साजरं करतात. संक्रांत, पंचमी, परत न दिवाळी आणि दसरा, गुढीपाडवा आणि शिमगा म्हणजे होळी.
दसरा, शिमगा, पाडवा
<laughs> मराठी भाषा आपली
आणि सट सट
म्हणजे ती ही हा आता गेले.
आकिती, पोळा.
आकिती म्हणजे अक्षय तृतीया आणि पोळा म्हणजे बैल पोळा. हे असे बरेच सण आहेत ते महाराष्ट्र.
पोळा सण केलं गोळा. किती सणाची निचिती, आकिती होईन तेव्हा सणाची निचिती होती.
थांबा, आकिती म्हणजे लवकर कळायची नाही त्यांना. आकिती म्हणजे अक्षय तृतीया <laughs> असं असतं ते. आता आली आहे जवळ.
असती उन्हाळ्यात.
आणि पित्तलपाट गणपती.
आता आता संक्रांत झाली ना, आता छान गुढीपाडवा. आता गुढीपाडवा येणार आता.
हम्म.
गुढीपाडवा म्हणजे चैत्र, चैत्र महिन्यात.
मग शिमगा. शिमगा आधी शिमगा येणार ग.
नाही, आधी पाडवा असतो मग.
हा. नाही.
आधी होळी असती का?
हम्म.
असू दे, आधी होळी असेल आणि मग पाडवा असेल. आणि हम्म
15 दिवसाचा फरक असतो पाडव्यात आणि शिमग्यात.
चला असू दे.
माझ्या ध्यानात येईना शिमगा का पाडवा. तुम्ही तरी सांगा कमेंट करून आधी काय आहे ती. माझ्या तर माझं डोकं गेलंय.
नाही नाही नाही, होळीच असेल मार्च महिन्यात आणि एप्रिलला पाडवा असतो.
चैतात पाडवा.
नाही, बरोबर.
पालवी फुटती.
छानपैकी हा पालवी फुटती. आणि असं चाललंय माझं पण बाहेरचं काम, धार काढायला गेलती.
किती दिवस राहिला बरं?
अजून टायमिंग आहे.
तरी महिना.
दीड महिना.
हा.
दीड महिना आहे. आणि मी आज काय भाजी करायची नव्हती, सकाळी मस्तपैकी लई भाजी करून ठेवलेली होय आता.
हा, ते पण अण्णा चाललंय की आज.
आणि म्हणून नुसत्या भाकरी करायच्या होत्या. मी गेलती धार काढायला, परत नंतर न गाईला सगळ्या गुरांना पण भाकरी चारल्या तिळाच्या.
तर चारावं लाळ येत नाही.
चारावं लागतात असे म्हणतात, म्हणून मी
लाळ येत नाही. सकाळची एक चारायची, आताची राहिलेली, सकाळची राहिलेली संध्याकाळी एक चारायची.
नाही चारून आली मी.
आणि
गुरांना भाकरी चारल्या, नंतर न धार काढली, त्यांना खाया टाकलं, तवर बापू आलं.
कारण की तिळाची भाकरीली आणि आपण बी आयो बायांनी कसं असतं, ती भाकरी खाल्ली का नाही सवाशणी ती खावाच लागते.
सुवासनी. सुवासनी असतं काय शास्त्र असल.
इटली ना भाजी तरी ती खावा लागते. खेंगाट एक घास का ना पण खायचा.
काय माहित नाही मला, नाही एवढं बरं का माहिती शास्त्र.
आणि कसं असतं ते झाकून नीट ठेवायचं आणि मग सकाळ उपास सोडताना खायची.
हम्म.
आणि ते महत्व आहे त्याला. काय महत्व आहे त्याचं? सक्रातीचं महत्वच आहे त्याला लय.
हो ना, असेल काय, आपल्याला एवढं शास्त्र काय माहित नाही.
हम्म.
मी काय एवढं शास्त्रात शिरत पण नाही खोल.
नाही आता पहिल्या माणसाचं आमच्या आत्याबाई सांगायच्या आम्हाला.
ज्याचा कोण नाही, पहिली आज सांगते ती, पण आपल्याला एवढं माहित नाही होय आता.
हा, आपण ते देणार.
आपण
आता म्या तुला सांगितलं तर तू सांगशील अण्णाच्या बायकोला सगळं शास्त्र.
<laughs> आता ते कुठलं कुठं, आपलं आपल्यापाशी, तिचं तिच्यापाशी होय. असू द्या. मला अजून दूध वाटायचे, दूध काढून आणले, गाळून दूध बी ठेवायचंय.
अगं तसंच असतं.
लय हात दुखायला लागलाय, हात दम काढा नाही आणि कायच नाही.
सांगावं लागतंय.
उद्या परत न छान अशा पुरणपोळी, उद्या सगळा मेकअप नटा पटा, उद्या काय काय बाई, पुरींचं वेगळंच, आत्याचं वेगळंच, माझं वेगळंच, अश्विनीचं वेगळंच, काय मग उग.
मग काय याच.
सकाळी उद्या उठल्यापासून संध्याकाळ झोपेपर्यंत काय काय लय काय काय बघाय घावण असू द्या तुम्हाला. आणि उद्या मी सगळं अपडेट दाखवीन तुम्हाला उठल्यापासून, पोळ्या, परत व्यवसाय गेलेलं, ती कशी तयारी केली, काय केली, थोडं थोडं दाखवून एकदम लय मोठा व्हिडिओ तयार करून संध्याकाळनं सोडीन. दुपारचा परत तिथं बायकांचा गोळा झालेला ही असतं बरंच काय काय.
हा, बघत राहतो मी, कमेंट करा.
<laughs> आमच्या आत्यामध्ये कसला मेकअप करतात तुम्हाला दाखवते.
माझा काय ग मेकअप, मी पावडर बी लावित नाही.
<laughs> बघा फक्त आता उद्या तुम्ही बघत राहा
माझा किती साधा सिंपल, साधा सिंपल असतो मेकअप.
कसा छान.
तेवढी नवी साडी नेसणार बाया.
तेवढं नवी साडी नवीन ब्लाऊज शिवून आणलाय मी मस्तपैकी. अजून ती बसतोय का नाही बघायचंय. माझा तर टेलरनीच्याच घरी या. <laughs> बघू ज्ञानू म्हणली मम्मी मी जाते सकाळ.
होय, माझ्या आईने दिली आहे काय? आईनेच की
<laughs> कुणी का असा ना सकाळ सांग आणि दाखवीन पण मी तुम्हाला उद्या सगळं अपडेट राहील.
आईने दिलेली साडी माझ्या नेसणार गोंदिया.
तर असो सगळ्यांना.
आणि रेसमा रेसमा टपल्या आईने दिलेली नेसणार आहे.
आणि हो का, आणि आमची ही छान तीळ लावलेली बाजरीची भाकरी कशी वाटते ती सांगा कमेंट करून. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
अन्नाचं झालं वाटतं.